एक नंबर जाळी झाली आहे, काय म्हणताय. पण नुसती जाळीदारच नाही तर मीठ, साखर, पाणी या सगळ्यांचंच प्रमाण एवढं परफेक्ट आहे ना, डोळे झाकून जरी केलं तरी एक नंबरच होणार. जगातला सर्वात सोपा आणि सर्वात प्रमाणबद्ध ढोकळा असेल ना तर तो ह्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. तर इथे मी प्रमाण वाटीनेही दाखवणार आहे आणि चमच्यानेही सांगणार आहे आणि ग्रॅमनेही वजन पण सांगणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर इथे मी व्हिडिओ दाखवली आहे तेवढी मोठी वाटी गच्च भरून हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. हे पीठ बिना पॉलिशच्या डाळीचं आहे म्हणून जरा पांढरे दिसत आहे. तुम्ही तुमच्याकडे असेल ते यूज करा, फरक पडत नाही. वजनाने 200 ग्रॅम भरलेला आहे. आता इथे मी रेग्युलर चमचा असतो ना तो मी यूज केला आहे. 7 चमचे साखर घ्यायची आहे, ही वजनाने 56 ग्रॅम भरली आहे, म्हणजेच 50 ग्रॅम घेऊ शकता. 2, 3, 4, 5, 6 आणि ही 7, अशी 7 चमचे आपण साखर घेतली आहे. ती बरोबर 56 ग्रॅम म्हणजेच 50 ग्रॅम भरलेली आहे. आता हे पीठ आपण चाळून घेऊया. चाळल्यामुळे पीठ काय होते, हलके होते आणि एअर कंटेन करते, त्यामुळे ढोकळा फुगायला मदत होते. तर आता हे पीठ पूर्ण चाळून झालं आहे, तर याला आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे मी 1.5 केजीचं केकचं भांडं घेतलं आहे आणि त्याला तेल लावून घेतलं आहे. तुमच्याकडे असेल तर यूज करा, नाहीतर आपलं जेवणाचं ताट आहे ना रेग्युलरचं, तेही यूज केलं तरी चालतंय. आता कढईत एक तांब्या पाणी घालून त्यात स्टँड ठेवायचं आहे आणि त्यावर केकचं हे भांडं ठेवायचं आहे. ही तयारी अगोदरच करून घ्यायची आहे. आता बघा, मी इथे सॅट्रिक ॲसिड अर्धा चमचा घेतला आहे, ह्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. आता साखर तर आपण मोजून घेतली आहे, ती पिठात घालून घेऊया. आता 1 चमचा गच्च भरून मीठ घालायचं आहे. हळद अगदी चिमटभर घालायची आहे, कारण जर हळद जास्त झाली तर ढोकळ्याचा कलर लालसर होतो, म्हणून अगदी चिमटभर घालायचं आहे. आता ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत. तर ही गच्च भरून 1 वाटी आपण पाणी घेणार आहोत. आता हे पाणी पिठात घालून आपण त्याला छान मिक्स करून घेऊया. आता हे बघा, आपण पीठ इतपत पातळ केलं पाहिजे आता तुम्ही बघू शकता की मी किती पातळ केले. चमच्याने अशी धार लागली पाहिजे. हेच कारण आहे की खाताना ढोकळा घशात दाटतो, कारण पीठ आपण घट्ट केलेलं असते, तर पीठ असं थोडंसं पातळच पाहिजे. आता सोडा बघा, मोजून अर्धा चमचा घालायचा आहे, जास्त घालू नका, नाहीतर खाताना सोडा सोडा लागेल. तर आता हे आपण सोडा आणि पीठ छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता काय मस्त फेसाळलं आहे. आता लगेच आपण याला स्टीम करायला भांड्यात ओतूया. आता मोजून 15 मिनिटं व्यवस्थित हा ढोकळा शिजून द्यायचा आहे. तर तोपर्यंत आपण याची फोडणी तयार करून घेऊया. एका भांड्यात 1 चमचा तेल घ्यायचं आहे, त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि 4 ते 5 मिरच्या घालून छान परतून घ्यायचं आहे. आणि मोजून अर्धा ग्लास किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असं पाणी घालायचं आहे. आणि आता पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि उकळी येऊन द्यायची आहे. आता खोबरे किसून घेऊया. आता इथे मी मस्त अशी ताजी कोथिंबीर मुलाला आणायला लावली होती, त्यानं मस्त देशी अशी कोथिंबीर आणली आहे. तर त्याला आपण निवडून छान धुवून घेऊया. आता 15 मिनिटं झाले आहेत, तर ढोकळा बघूया. वा, काय मस्त फुगला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण चाकू घालून चेक करूया की मस्त शिजला आहे का नाही ते. तर आपला हा ढोकळा खूप छान शिजला आहे. तर याला आपण आता ताटात काढून घेऊया. तुम्ही बघू शकता काय मस्त जाळी पडली आहे, किती छान झाला आहे. आता थोडा थंड करून घेऊया याला आणि थंड झाल्यावरच याची आपण काप करून घेऊया. आता हा ढोकळा पूर्ण थंड झाला आहे, तर याचे आपण चौकोनी काप करून घेऊया. ह्या ढोकळ्याचे प्रमाण फिक्स करायला मला खूप मेहनत लागली आहे. खूप वेळा ट्राय केल्यावर हे प्रमाण परफेक्ट बसले आहे की आता डोळे झाकून म्हणलं तरी मी 15 मिनिटात हा ढोकळा तयार करून घेऊ शकते. आता यावर फोडणी घालून घेऊया. मी पूर्ण ओतली आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी ह्यात ऑब्झर्व झालेलं आहे. आता याला किसलेल्या खोबऱ्याने व कोथिंबीरने छान गार्निश करून घेऊया. मस्त आपला खमण instant dhokla तयार झाला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला ते आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.